नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Pro Kabaddi पर्व 12च्या लिलावाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, Pro Kabaddi पर्व 12 खेळाडूंच्या लिलावाची तारीख नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. हा सदर लिलाव दिनांक 31 मे 2025 ते 1 जून 2025 रोजी होणार आहे. या लिलावामध्ये संघांना आपला संघ मजबूत करण्यासाठी अनेक नवीन खेळाडू खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. या लिलावामध्ये अनेक दिग्गज खेळाडू लिलावामध्ये सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. Pro Kabaddi पर्व 12 लिलावाबद्दल सर्व माहिती आपल्याला आपल्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनेल आणि महाराष्ट्र स्टेट कबड्डी या इंस्टाग्राम पेजवरून देण्यात येईल. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.